समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
करणार नाही, करणार नाही, बीएलओचे काम करणार नाही, रद्द करा, रद्द करा, बीएलओची ऑर्डर रद्द करा, हम सब एक है, हम सब एक है या आरोळीनं खटाव तालुक्यातील वडूज येथील पंचायत समिती तसेच तहसील कार्यालयाचा परिसर अंगणवाडी सेविकांनी दणाणून सोडला. महाराष्ट्र पूर्व प्राथमिक शिक्षिका सेविका संघ सातारा जिल्हाध्यक्षा सुजाता ननावरे यांच्या मार्गदर्शनाखाली या मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. अंगणवाडी कर्मचाऱ्यांमध्ये समावेश करण्यात आलाय. अंगणवाडी कर्मचाऱ्याला या सूचीत समावेश करून त्यांच्यावर कामाचा अतिरिक्त बोजा लादून महिला कर्मचाऱ्यांवर अन्याय केलाय. याचा संघटनेच्या वतीनं जाहीर निषेध करण्यात आला. बीएलओचं काम करण्याची जबाबदारी ही अंगणवाडी कर्मचाऱ्यांवर शासनानं लादल्यानं या योजनेमध्ये I C D S योजनेअंतर्गत अंगणवाडी कर्मचाऱ्यांवर कामाची अतिरिक्त जबाबदारी वाढली आहे. यामध्ये पटसंख्या, गरोदर माता लाभार्थी आदी जबाबदाऱ्या पूर्ण करून प्रत्येक अंगणवाडी कर्मचाऱ्यास हे काम करणं शक्य होणार नाही, कारण काही अंगणवाडी सेविका ह्या वयोवृद्ध आहेत, काही आजारानं त्रस्त आहेत. या कारणामुळे अंगणवाडी सेविकेंवर बीएलओची जबाबदारी सोपवणं हिताचं होणार नाही, तरी शासनाने या कामातून आम्हाला मुक्त करावे अशी संघटनेची मागणी आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष सुजाता ननावरे, तालुकाध्यक्ष अनिता जाधव, विजया भोकरे आणि खटाव तालुक्यातील अंगणवाडी सेविका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आणि आपण कोण आहात असं सांगा.
महाराष्ट्र अ, पूर्व प्राथमिक शिक्षिका सेविका संघटना सातारा, त्याची मी अध्यक्ष आहे. माझं नाव आहे सुजाता रणवरे. हा मोर्चा महिलांवरती जो अन्याय होतो हा अन्याय थांबवावा त्याच्यासाठी हा मोर्चा केलेला आहे. आज जवळजवळ अख्ख्या जिल्ह्यातच आम्ही अ, फलटणचा मोर्चा पूर्ण केलेला आहे. काल अ, पा- माणसा मोर्चा झालेला आहे. आज आम्ही खटावचा मोर्चा घेतलेला आहे वडूजमध्ये आणि सोमवारी आम्ही पाटणला जाणार आहे. एकाही महिलेला अंगणवाडीच्या काम करू देणार नाही, का बीएलओचं काम करू देणार नाही. याचं कारण असं आहे की खोटी आमिष, खोटी आश्वासनं, चाळीस हजार रुपये मानधन देतो म्हणून ह्या माझ्या भोळ्या भाबड्या भगिनींना फसवलेलं आहे. तर चाळीस आणि पन्नास हजार जेव्हा मानधन होईल तेव्हा माझ्या अंगणवाडी ताईकडे बघितलंही जाणार नाही. ज्या वेळेस आम्ही न्याय मागायला तहसीलदार साहेबांना गेलो तेव्हा तहसीलदार साहेबांनी स्पष्ट सांगितलं दोन हजार पंधराचं पत्र आहे, हे काम तुम्हाला करावंच लागेल. पण आता बावीस सात दोन हजार पंचवीस असं पत्र आणलेलं आहे आणि त्याचा संदर्भ टाकून आजचं निवेदन आम्ही तयार केलेलं आहे. त्याचा संदर्भ असा आहे, जिथं कुठे पर्यायच नाही, म्हणजे शंभर टक्के बीएलओचं काम असेल आणि जिथं पर्यायच नाही तिथं एखादी अंगणवाडी सेविका ठीक आहे, पण तुम्ही जर पोलीस, पोलीस पाटील, कोतवाल, ग्रामसेवक, शिपाई हे जर कर्मचाऱ्यांना तुम्ही पाठीमागं सरकून माझ्या ताईला जर ही ऑर्डर देत असाल तर माझी ताई ही ऑर्डर घेणार नाही आणि ज्या ताईने माझ्या ऑर्डर घेतलेली आहे ती अद्यापही बी एल ओचं काम करणार नाही. जी काय कारवाई होणार असेल त्या कारवाईला आम्ही समोर जाणार आहे आणि अजून तीव्रतेचं आंदोलन करण्याचं आज मी इथे तहसीलदार साहेबांच्या ऑफिसच्या समोर आश्वासन देते. कारण एवढ्यात जर बंद झाला नाही, महिलांची पिळवणूक बंद झाली नाही तर आज माझी संघटना ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन घेऊन धरणे आंदोलनाचा सुद्धा इशारा देत आहे.
धन्यवाद.
मी राधिका रविराज नलवडे, अंगणवाडी सेविका, अ, माझे निमसोड गाव आणि मी आज सगळ्यांच्याच वतीनं बोलते की आम्हाला नऊ ते पाचचं वेळ दिलेली आहे शाळेची. मुलांचा आहार, टी एच आर सगळ्याच बाबी असून एफ आर एस आज कुठल्याही महिलेचं पूर्ण झालेलं नाही आणि एफ आर एस पूर्ण झालं नाही म्हणून आम्हाला वरून पण दबाव येत आहे. मग आम्ही ते काम करणार की मातृवंदनचं काम करणार की अजून हे बीएलओचं काम करणार? मग अंगणवाडीत जाणार कधी? पालकांचा पण आमच्यावर दबाव दबाव असतो, तसाच ऑफिसचाही दबाव असतो. मग आमच्या महिला, कितीतरी महिला अशा पन्नासच्या वर गेलेल्या आहेत, मग त्या महिलांनी करायचं काय? मग एकतर तुम्ही ही ऑर्डर रद्द करा, नाहीतर आम्ही इथं बसून राहतो. कुठलं तरी दोन्हीतला आम्हाला न्याय मिळावा.
करणार नाही, करणार नाही, करणार नाही, करणार नाही. बीएलओची ऑर्डर रद्द करा, रद्द करा, रद्द करा. करणार नाही, करणार नाही. महाराष्ट्र पूर्व प्राथमिक शिक्षिका सेविका मदतनीस संघाचा. महाराष्ट्र पूर्व प्राथमिक शिक्षिका सेविका मदतनीस संघाचा. रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. करणार नाही, करणार नाही, करणार नाही, करणार नाही. रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
YeralaNewsसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर आणि जे के काळे, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YeralaNews चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.